आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
एकतर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संयुक्तरित्या महाड नगरपालिकेची निवडणूक ला आम्ही समोरे जातोय. नगराध्यक्षपदाचा उमेदवार राष्ट्रवादीचा आहे, इतर 15 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक उमेदवार उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा त्या ठिकाणी 5 उमेदवार नगरसेवक म्हणून आहेत. आणि मला आजच्या दौऱ्यानंतर विश्वास आहे की महाडची जनता ही निश्चितच ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी कौल देत महाडचा राहिलेला जो काही विकास असेल, प्रामुख्याने सातत्याने महाडला पुराने नेहमीच ग्रासलेलं असतं. तत्कालीन मंत्री पालकमंत्री आदित्यभाई असतील, तटकरे साहेब असतील, स्नेहलदिदी असतील, बिपिनदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून महाडची सावित्री नदी गाळमुक्त करण्याचा प्रामुख्याने प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्या संदर्भात तटकरे साहेबांनी सुद्धा सातत्यपूर्णाने प्रयत्न निश्चितच केलाय. पण त्याचबरोबरच एकंदरीत महाड शहराची व्याप्ती पाहता फक्त पूर नियंत्रण याच्यापुरतंच मर्यादित न ठेवता इथे असलेला एकंदरीत पर्यटन येणारा असेल, किल्ल्यावर येणारे त्या ठिकाणी गडप्रेमी असतील, शिवप्रेमी असतील, त्याचबरोबर बाबासाहेबांना नतमस्तक होणारे भीमप्रेमी असतील, हे सुद्धा ज्या ज्या वेळेस येतात त्यांची सुद्धा कशा पद्धतीने व्यवस्था महाडमध्ये करता येईल, स्वच्छ महाड कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, घनकचऱ्या बाबतीत सुद्धा कशा पद्धतीने आम्हाला मार्गी हा विषय लावता येईल, हा प्रयत्न आमचा पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे. आणि त्याचबरोबरच भयमुक्त महाड, दहशतमुक्त महाड करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
निश्चितच माझा दुसरा प्रश्न असा आहे की निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असतील तर सदृश्य किंवा अदृश्य तरी होणार नाहीत ना, कारण विकासापासून अनेक वर्षांपासून महाड पाहायला मिळते, तर याबाबत आपली काय प्रतिक्रिया असेल?
आपण पाहायला गेलं तर आदरणीय आबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सर्व नगरपालिका आधीपासून काम करत आहे. त्यांनी त्यांच्या परीने निश्चितच विकास ह्या परिसराचा, महाड नगरीचा करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. आता आपण म्हटलं तसं केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता, आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमितभाई असतील, त्याचबरोबर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून विशेष करून जे काही विकासात्मक कामं असतील ते परिपूर्ण करण्याचं काम आम्ही या निवडणुकांती करणार आहोत. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये एक विशिष्ट अजेंडा घेऊन, महाडच्या विकासात्मक अजेंडा घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. आणि आमचे सर्वच उमेदवार हे प्रत्येक प्रभागामध्ये फक्त मतं मागण्यासाठी, आशीर्वाद मागण्यासाठी फिरत नाही, तर त्या त्या भागातील अडीअडचणी काय आहेत, काय काही समस्या आहेत, त्या सुद्धा जाणून घेऊन ज्यावेळेस त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात जाण्याची संधी हे महाडवासीय देतील त्यावेळेस ते प्रामाणिकपणाने सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यासाठी हे कटिबद्ध राहतील असा विश्वास मी त्यांच्या वतीने आपल्याला देतो.
धन्यवाद.